नमस्कार, मी नीलम, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी ब्लाऊज डिझाईन कसे करता येतं हे पाहणार आहोत. तर यासाठी तुम्हाला ब्लाऊज शिवता यायलाच हवं असं काही नाही आहे. ही डिझाईन बनवताना आपण कोणत्याच प्रकारचा मशीनचा वापर अजिबात करणार नाही आहोत. तर अतिशय सुंदर डिझाईन ही ज्याला ब्लाऊज शिवता येत नाही ती व्यक्तीसुद्धा आरामात बनवू शकते. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, असं प्लेन जॉर्जेट कापडचं ब्लाऊज शिवलं आहे घरी. जर तुम्हाला ब्लाऊज शिवता येत नसेल तर तुम्ही बाहेरून ब्लाऊज असं प्लेन शिवून आणू शकता आणि घरी त्याला डिझाईन करू शकता. तर या ब्लाऊजचा मी गळा असा पंचकोनी काढलेला आहे आणि स्लीव्ह ट्रान्सपरंट म्हणजे याला अस्तर लावलेलं नाही आहे. तर याच्यासाठी वापरलं जाणारं कापड हे मी जॉर्जेटमध्ये आणलं होतं. तुम्ही कोणत्याही रंगाचं कापड आणू शकता. हे कापड खरंच प्लेन अशी सिंपल साडी असेल तर त्याच्यावर खूप छान दिसतं अशा प्रकारचे कपड्याचे ब्लाऊज. तर हे जॉर्जेट कापड मला 70 रुपये मीटर पडलं होतं. जर शॉर्ट स्लीव्ज लागणार करायचे असतील इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तर 80 सेंटीमीटर बास होतं. तर असं ब्लाऊज शिवून घेतलं आणि या ब्लाऊजच्या पाठीमागे खूप काही जास्त असं डिझाईन केलेलं नाही आहे. सिंपल चौकोन गळा केलेला आहे आणि पाठीमागे फक्त एक अशी पट्टी करून लावलेली आहे जी व्हिडिओ दिसत आहे. तर यासाठी लागणारं साहित्य बघू शकता इथं. असं हे मी लटकनचं पाकिट आणलेलं आहे जे की मला 120 ते 150 रुपयाच्या आसपास पडलेलं आहे. यामध्ये 100 लटकन्स असतात जे की एका ब्लाऊजला पुरे होतात. तसेच असं एक 10-15 रुपयेचं सिक्वेन्सचं पॉकेट आणलेलं आहे टिकलीचं. आणि आता हे आपल्याला चिकटवायचं आहे तर त्यासाठी मी फॅब्रिक ग्लू आणलेला आहे जे की 15-20 रुपयाच्या आसपास पडतं. तर तुम्ही फक्त टिकली वर्कसुद्धा चिपकवून करू शकता. लटकन्स तुम्हाला लावायचे नसतील तर फक्त 50 ते 40-50 रुपयात तुमचं हे ब्लाऊज रेडी होऊन जाईल इतकं सुंदर. तर इथं आधी मी ज्या टिकल्या घेतल्या होत्या त्या एका कपड्यावर काढून घेतलेल्या आहेत त्या पॅकेटमधल्या. आता सुरुवातीला आपल्याला म्हणजे मी सरळ लाईनमध्ये डिझाईन बनवणार आहे. तुम्हाला जर वेलीचं डिझाईन करायचं असेल तर तुम्ही त्या ग्लूने वेलीचं आधी पेन्सिलने वेलीचा आकार काढून घेऊ शकता किंवा कोणती जे काही डिझाईन तुम्हाला पानाची फुलाची करायची असेल ती आधी पेन्सिलने काढू शकता आणि मग त्याच्यावर त्या आकाराने ग्लू लावून जे तुम्ही चिकटवणारे टिकली मणी जे आहे असतं ते त्याच्यानुसार आकारानुसार लावू शकता. तर इथं बघू शकता मी सरळ लाईनमध्येच लावून घेणार आहे. तर अशा या सिक्वेन्सच्या 2 लाईन मी स्लीव्हला करणार आहे. तर एक अगरबत्तीची काडी घेतलेली आहे आणि त्या काडीच्या साहाय्याने मी ते लावत आहे. जर हाताने लावायला गेलं तर हाताला सगळं ते ग्लू लागतं, त्यामुळे अशी अगरबत्तीच्या काडीनं तुम्ही लावू शकता आणि याने खूप पटपट लावायचं होतं. तर सुरुवातीला ग्लू लावताना थोडं थोडं असंच आपल्याला तो लावायचा आहे. जर जास्त प्रमाणात खूप लांबपर्यंत लावलं तर तिथंपर्यंत आपण लावून त्या टिकल्या चिकटवूपर्यंत ते ग्लू सुकून जातं. त्यामुळे थोडं थोडं ग्लू लावायचं आणि त्याच्यानंतर थोड्या थोड्या प्रमाणात टिकल्या लावून परत पुन्हा ग्लू लावून परत पुन्हा त्या टिकल्या चिकटवून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने टिकल्या चिकटवून घ्यायच्या आहेत आपल्याला.
तर इथं एक लाईन मी चिपकवून घेतलेली आहे. आता त्याच्याच बाजूला शेजारी मी दुसरी लाईन काढून घेत आहे आणि दुसऱ्या लाईनसुद्धा सिक्वेन्स चिकटवत चिकटवत आहे. तर हे चिकटवल्यानंतर संपूर्ण एक साईड मी सुकून दिलेली आहे. त्याच्यानंतर राहिलेली अर्धी बाजू मी चिकटवून घेणार आहे. तर हे सुकण्यासाठी एक 15 ते 20 मिनिटं ठेवलं तर बघू शकता हे सुकलेलं आहे. दोन्ही स्लीवचं अर्धी अर्धी बाजू केली होती मी. तर राहिलेली अर्धी बाजूसुद्धा आता आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे. तर इथं राहिलेली अर्धी बाजूलासुद्धा मी ग्लू लावून अशा पद्धतीने सिक्वेन्स इथे लावून घेतलेले आहेत. याच्यानंतर मी मागचा गळा जो आहे तर त्या मागच्या गळ्यालासुद्धा टिकलीला म्हणजे सिक्वेन्स लावून घेणार आहे. तर मागच्या गळ्याला मी फक्त एकच लाईन सिक्वेन्स लावून घेणार आहे. तुम्ही आवडीने 1, 2 किंवा हव्या त्या डिझाईनमध्ये लावू शकता. तर अशा पद्धतीने मागच्या साईडचं सुद्धा सिक्वेन्स मी संपूर्ण गळ्याला लावून घेतलेला आहे. आता आपल्याला पुढेसुद्धा ज्या साईडला आपल्याला साडीचा पदर येणार नाही त्या साईडलासुद्धा लावायचं आहे, पण त्याआधी ही मागची साईड सुकवून घ्यायची आहे. तर इथे संपूर्ण बॅक साईड झालेली आहे. आता जी बॅक साईडला खालच्या साईडला मी पट्टी लावलेली आहे तर तिथं मी असं स्टोन लावणार आहे आणि याच्याखाली लाल लटकन एक लावणार आहे. तर आधी मी डिझाईन चेक केली कसं लावायचं ते, आणि याच्यानंतर जे स्क्वेअर शेपच्या आरीवर्कमध्ये जे स्टोन मिळतात तर ते स्टोन लावणार आहे मी. तर या पद्धतीने मी इथं व्हिडिओ दाखवलेल्या पद्धतीने ते स्टोन लावलेले आहेत ग्लू लावून. ग्लू थोडंसं जास्त लावायचं, मोठं स्टोन आहे त्यामुळे. आणि ते सुकायला एक थोडा वेळ 10-15 मिनिटं ठेवून द्यायचं, लगेच काढायचं नाही. तर हे सुकवून घेतलं आणि याच्यानंतर पुढच्या साईडला मी ज्या साईडला आपला साडीचा पदर येत नाही त्या साईडला हे सिक्वेन्स लावून घेत आहे मी. तर अशा पद्धतीने पुढे पण लावलेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला आपण जे लटकन घेतले होते ते लटकन लावायचे आहेत. तर ते लटकन लावण्यासाठी मी इथं ज्या कलरचं आपलं कापड असतं त्या कापडच्या कलरचाच दोरा घ्यायचा आहे. तर इथं लाल कापड आहे त्यामुळे मी लाल दोरा घेतलेला आहे आणि दोरा दोन पदरी ओवून घेतलेला आहे. आता हे लावताना आपल्याला काय करायचं आहे, लटकन आहे ते वरच्या दिशेला लटकनचं तोंड करायचं आहे. व्हिडिओत बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला अगदी ब्लाऊजच्या काठाने आणि त्या लटकनमधून व्हिडिओ दिसत आहे त्या पद्धतीने ते आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर 2-3 वेळा आपल्याला शिवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तिथं गाठ घालायची. यावेळी तुम्ही दोरा कट करून काढू शकता किंवा तोच दोरा पुढं घालून आणि पुढचं लटकन लावू शकता. तर इथं लटकन साधारण अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अंतरावर मी लावलेलं आहे. तुम्ही हवं तर यापेक्षाही जवळ लावू शकता. आणि अशा पद्धतीने सगळे लटकन दोन्ही बाहीला मी लावून घेतलेले आहेत.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तेव्हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर फायनल लुक ब्लाऊजचा बघू शकता इथं, अशा पद्धतीने हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.